अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार मनीषा वाळेकर यांच्या प्रचार दौऱ्याला अंबरनाथकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जनसंपर्क, चौकसभा आणि भेटीगाठीमध्ये नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर सहभाग पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे आज बंजारा समाजानेही मनीषा वाळेकर यांना जाहीर पाठिंबा देत त्यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. या भेटीदरम्यान बंजारा समाजाचे वरिष्ठ नेते उत्तम मस्के, सुंदर डांगे, महिला प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनीषा वाळेकर या अनुभवी नेते असून त्यांच्या कार्यकाळात शहरात अनेक महत्त्वाच्या विकास कामांची यशस्वी अंमलबजावणी झाली आहे. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी महिला संघटनाही मजबूत केल्या असून नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल मोठा विश्वास निर्माण झाला आहे. अंबरनाथमध्ये वाढत चाललेला उत्साह आणि विविध समाज घटकांचा पाठिंबा पाहता निवडणुकीत मनीषा वाळेकर यांना चांगला लाभ मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. ब्युरो रिपोर्ट, Kalantar news, Ambernath.